नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं मराठी चॅनल Marathi Mindमध्ये. तर तुम्हाला माहीतच असेल की आता भांडे वाटप चालू आहे आणि बऱ्याच जणांना नूतनीकरणाचा मेसेज आला आहे, पण त्यांचं पेमेंट होत नाही आहे किंवा रिन्युअल होत नाही आणि अकाउंट ॲक्टिव्ह होत नाही आहे. तर त्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार आहे की कशा प्रकारे ते सॉल्व्ह करायचं आहे. तो प्रॉब्लेम तुम्हाला येणारच नाही जर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघला तर. तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ बघण्याची गरज नाही, शेवटपर्यंत व्हिडिओवर बनवून राहा. आणि बऱ्याच जणांचे अर्ज मंजूर झालेत पण पेंडिंग आहेत, किंवा बऱ्याच जणांचे अर्ज मंजूर झालेत पण अजून पैसे आले नाहीत, तर कमेंटमध्ये सांगा, आपण नक्कीच त्याच्यावर नवीन व्हिडिओ बनवू. लाडकी बहीण योजना आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. सूत्रांकडून आपल्याला माहिती मिळाली आहे की कोणत्या तारखेला होणार आहे. माननीय आदिती तटकरेजी ज्या महिला मंत्री आहेत त्यांनी माहिती दिली आहे, तर तुम्ही त्याची पण वाट बघा. आणि तुम्ही जर नवीन असाल चॅनलवर तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवनवीन अपडेट आपण आपल्या चॅनलवरती देत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
स्वागत आहे तुमचं Marathi Mind या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकता की एका कामगाराला कालच नूतनीकरणाचा मंजूर मेसेज आलेला आहे की त्याचा रिन्युअल आहे ते मंजूर झालेलं आहे आणि आता पेमेंट करून 1 रुपया करून तुमची जी प्रोफाईल आहे म्हणजे तुमचा जो अर्ज आहे तो ॲक्टिव्ह होणार आहे. म्हणजे ॲक्टिव्ह होणार आहे म्हणजे तुम्ही अर्ज करू शकता, क्लेम करू शकता, स्कॉलरशिपसाठी अर्ज भरू शकता. तर रिन्युअलचा मेसेज आलेला आहे पण पेमेंट करायला या लिंकवर क्लिक केल्यानंतर तिथं लिंकच ओपन होत नाही, हे महत्त्वाचं कारण आहे. आणि बऱ्याच जणांना अजून मेसेज नसा आला तर तुम्ही कमेंटमध्ये तुमची काही अडचण असेल तर विचारू शकता, कारण की नूतनीकरण झाल्याशिवाय तुम्ही कोणत्याही स्कॉलरशिपला किंवा क्लेमसाठी अर्ज करू शकत नाही. आणि काही जर गव्हर्नमेंटकडून मदत वगैरे मिळत असेल तर ते देखील तुम्हाला जर तुमचं रिन्युअल नसेल म्हणजे तुमचं नूतनीकरण नसेल तर मिळू शकत नाही. तर असे बघू शकता की अडचण काय येते आपण आता बघणार आहोत या संपूर्ण व्हिडिओमध्ये. हे प्रकारे कशी पेमेंट करायची आणि तुमचं अकाउंट कसं ॲक्टिव्ह होईल हे सगळं आपण सविस्तर बघणार आहे. तो शेवटपर्यंत व्हिडिओला बघा. आता नेमकं अडचण काय येत आहे ते बघूया आपण. तुम्ही बघू शकता कामगाराला हा असा मेसेज आलेला आहे, आपला नूतनीकरणाचा अर्ज मंजूर झालेला आहे. तुम्ही बघू शकता तारीख येस्टरडे 12 वाजून 42 मिनिटांनी, म्हणजे काल 12 वाजून 42 मिनिटांनी दुपारी हा मेसेज आलेला आहे. आणि 12 वाजून 15 मिनिटांनी त्याने OTP वगैरे केलेला आहे, पण OTP घेऊनही ते पेमेंट काही होत नव्हते त्या लिंकवर. आता बघू शकता लिंकवर क्लिक केल्यानंतर एकदा तो लिंकवर क्लिक करतोय आपण, कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर क्रोमोमध्ये ब्राउझरमध्ये ओपन झालेला आहे, पण ओपन होत नाही आहे. तुम्ही बघू शकता ओपन होत नाही आहे. प्रॉब्लेम दाखवतोय. हा प्रॉब्लेम सॉल्व्ह कसा करायचा आता हे बघूया आपण समोर. क्रोमोमध्ये यायचंय आणि बांधकाम कामगारच्या वेबसाईटवरती येऊन जायचंय. आपण नेहमी जी वेबसाईट बघतो ती बांधकाम कामगार सर्च करायचं आहे क्रोमोवरती जाऊन. मोबाईलमध्ये देखील असंच दिसते.
पहिली जी वेबसाईट आहे तुमच्यासमोर ती आलेली आहे. वेबसाईट ओपन होत आहे, बघू शकता तुम्ही वेबसाईट ओपन झाली आहे. तुम्ही प्रोफाईलमध्ये जाऊन इथे बघू शकता, तुम्हाला इथे दिसेल प्रोफाईल लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर प्रोफाईल तुम्ही ओपन करू शकता. अशा प्रकारे आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून. पण जर आता ते होत नसेल तर त्यासाठी आपण काय करणार आहे, परत एकदा क्रोमवरती नवीन उघडायचं आहे आणि तिथे कामगार काय तिथे टाईप करायचं आहे रिन्युअल पेमेंट. रिन्युअल पेमेंट आपण टाईप केलं आहे आणि आपण आता सर्च करूया. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर वेगळी वेबसाईट येईल. आता बघू शकता रिन्युअल पेमेंट बांधकाम कामगार असं सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर बघू शकता पहिलीच जी वेबसाईट येईल एक नंबरला, बघू शकता MBCW payment renewal अशा प्रकारची वेबसाईट येईल. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपण बघूया पुढे कसं होते ते. मी आधार नंबर आणि OTP टाकू, आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून घेतलेला आहे. सेंड OTP वरती क्लिक केल्यानंतर OTP येईल तुम्हाला आणि OTP टाकल्यानंतर इथे पेमेंटसाठी जे एक नवीन लिंक आहे ती ओपन होईल. तुम्ही बघू शकता आता OTP येईल थोड्या वेळातच. जर थोडा वेळ ती बघून OTP येत नसेल तर कोणताही एक चुकीचा OTP टाकून त्याच्यावरती क्लिक करून परत एकदा OTP ला सेंड करा, व्हॅलिडेट OTP करून इथे इनव्हॅलिड OTP वरती क्लिक करून परत एकदा रिसेंड OTP वरती क्लिक करायचं आहे. असं एक दोन वेळेस केल्यानंतर तुमच्या मोबाईलला OTP येईल. तुम्ही बघू शकता आमच्या मोबाईलला OTP आला आहे, आम्ही तो टाकून घेत आहे इथे. आता तुमच्या मोबाईलवर असं दिसेल, इथे जे हिरो दिसतंय मेक रिन्युअल पेमेंट, याच्यावरती क्लिक करायचं आहे. मोबाईलला देखील असं दिसेल. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या बघू शकता तुम्हाला 1 रुपया पेमेंट करायची आहे. 1 रुपया पेमेंट करण्यासाठी इथे भरपूर ऑप्शन आहेत. खाली QR आहे, QR त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथे सिलेक्ट your QR याच्यावरती करून भीम UPI वर क्लिक करायचं आहे. आता तुमच्यासाठी एक सूचना आहे, तुम्ही तुमच्या मित्राच्या किंवा घरच्या दुसऱ्या मोबाईलमध्ये स्कॅनर गुगल पे किंवा फोनपेचा स्कॅनर उघडून या QR scan करून पेमेंट करायची आहे. तर आपण मेक पेमेंटवर क्लिक करूया. आपली पेमेंट प्रोसेस होती. आता तुम्ही फोनपेची ॲप उघडून ना हा QR scan करायचा आहे कोणाच्याही मोबाईलमध्ये, फक्त 1 रुपयाची पेमेंट करायची आहे. आता मी याला गुगल पे मध्ये स्कॅन करत आहे आणि 1 रुपयाची पेमेंट लगेच करणार आहे.
तुम्ही बघू शकता मी आता माझ्या मोबाईलवरतून पेमेंट केलेली आहे 1 रुपया. असू द्या बँकमध्ये तुमच्या 1 रुपया असेल ज्या बँकमध्ये त्या बँकवरून पेमेंट करा. आता पेमेंट सक्सेस झालेली आहे. तुम्ही बघू शकता your form is active असं दाखवत आहे. आता तुम्ही परत प्रोफाईलला गेल्यानंतर ना जो इनॅक्टिव्ह फॉर्म होता तो ॲक्टिव्ह दिसेल. बघू शकता आता इथे तुम्ही प्रोफाईल लॉग इन केलं की तुम्हाला प्रोफाईल लॉग इन गेल्यावर तुम्हाला तो इनॅक्टिव्ह फॉर्म आहे तो ॲक्टिव्ह दिसेल. आता आपण इथं आल्या वेबसाईटवरती प्रोफाईल लॉग इनवरती यायचं आहे आणि आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आणि मी आधार नंबर टाकून घेतला आहे, मोबाईल नंबर टाकून घेतोय. तुम्ही बघू शकता परत OTP check करण्यासाठी चाललंय फक्त, नाही तिथं जर फॉर्म ॲक्टिव्ह दाखवलं त्याच्यानंतर चेक करायची काही गरज नाही तसली, तुम्ही चेक करू शकता तुमच्या समाधानासाठी. बघू शकता OTP टाकून गेल्यावर आमची बघू शकता इथे ॲक्टिव्ह आहे, ॲक्सेप्ट आणि ॲक्टिव्ह आहे, बरोबर. अशा प्रकारे जे तुमची जी हे इथे कामगाराचा तपशील आलेला आहे. अशा प्रकारे तुमचं जे फॉर्म आहे तो ॲक्टिव्ह होऊन जाईल आणि रिन्युअलची डेट आम्हाला देखील समोरची डेट मिळालेली आहे. सर्व प्रकारे व्यवस्थितपणे आपण फॉर्म ॲक्टिव्ह करून घेतलेला आहे. आणि आता आपण आपला MH number copy करून आपण क्लेमसाठी स्कॉलरशिपसाठी अर्ज करू शकतो आणि गव्हर्नमेंटचा काही बोनस वगैरे मिळालं तरी आपल्याला मिळेल, कारण की आपला फॉर्म ॲक्टिव्ह झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही सर्व तुमचा जो फॉर्म आहे, जो पेमेंट आहे ते करून घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना पण पाठवता.
तर मंडळी, असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की बरेच व्हिडिओ आपल्याला सूत्रांकडून माहिती मिळते आणि आपण लगेच चॅनलवरती टाकत असतो. सो तुम्हाला लवकरात लवकर माहिती मिळेल. तसेच लाडकी बहीण योजना, शेतकरी योजना आणि बाकीच्या सर्व बांधकाम कामगार आणि त्या संदर्भातल्या सगळ्या योजना, या सगळ्या योजनांची माहिती आपण आपल्या चॅनलवरती देत असतो. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.